नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आशा's किचनमध्ये. आज मी बनवणार आहे सुरणचं कालवण. तर हे मसाला घेतलेला आहे, एक कांदा, छोटे कांदे आहेत मीडियम साईजचे, मोठा असेल तर एक घ्यायचा. आणि एक खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, हिरवी मिरची, कोथिंबीर, एक टोमॅटो आणि हे अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. तुमच्याकडे अख्खं अद्रक लसूण असेल तर याच्याबरोबर भाजून घातलं तरी चालेल. आणि हे कोकम घेतलेले आहेत मी आणि हे काही सुके मसाले आहेत आपले. तर या सुरणला आपल्याला पहिलं मीठ आणि हळद टाकून चांगलं थोडं एक दोन उकळ्या आणून घ्यायचे, कारण की ते घशाला खवखवपणा येतो ना, खाज येते, तर ते तसं केल्याने नाही येत. चला तर मी हे पहिलं उकडून घेते. हे मी पाणी उकळत ठेवलेलं साईडला आणि हे अर्धा किलो सुरण आहे. हे असे क चौकोनी क कट करून घ्या स्क्वेअर. तर हे आता मी उकडायला टाकते. घालणार आहे मीठ एक चमच आणि थोडीशी पाव चमच हळद. उकळी करून घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं उकळून घ्यायचं आहे. आणि हे उकळलेलं आहे चांगलं सुरण, पाहू शकता तुम्ही जो फेस आलेला आहे साईडला. तर आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. चला तर मी गॅस बंद करते आणि हे गाळून घेते चाळणीमध्ये. असं केल्याने ते घशाला खवखवपणा येतो तो नाही येत. गॅस बंद केलेला आहे आणि आता हे मी गाळून घेते. चला तर हे चाळणीत काढून घेतलंय मी आणि आता मी मसाला भाजायला घेते. गरम झालेला आहे, कांदा घालते याच्यावरती, पण भाजून घेते. थोडंसं तेल टाकायचंय. अशाच प्रकारे मी सगळा मसाला भाजून घेणार आहे. आणि आपला मसाला भाजून झालेला आहे, मी सगळं एकत्र भाजलेला आहे, तर काढून घेते मी. आणि थंड झाल्यावरती मिक्सरला वाटून घ्यायचा आहे, तो थंड होईपर्यंत आपण वाट बघूया. आणि आपला मसाला थंड झालेला आहे चांगला, पाच मिनिटं पंख्याखाली ठेवून थंड करून घेतलेला आहे. आणि हे मी चणे फुटाणे बोलतात त्याला, भाजलेले, तर हे घेतलेले. याच्याऐवजी तुम्ही चण्याची डाळ भाजूनही घेऊ शकता. हे टाकल्याने थोडं भाजी घट्ट होते, मस्त ग्रेव्ही आपली थिक बनते. तर हे घालणार आहे मी आणि हे मिक्सरला वाटून घेणार आहे. मी मिक्सरला मसाला वाटून घेतला, याच्यात थोडंसं पाणी घालून मसाला आपला वाटून झालेला आहे. चला तर मी कालवण बनवायला सुरुवात करते. तेल टाकायचं आहे दोन तीन चमच. गरम झालेलं आहे, पाव चमच हळद सॉरी हिंग, दोन तेजपत्ता, थोडीशी कोथिंबीर, एक चमच जिरा, लसूणची पेस्ट. हे चांगलं भाजून घ्यायचं आहे.
लसूणचा जो कच्चापणा आहे तो निघून जातो. तुम्ही सुरण थोडंसं फ्राय करून घेतलं तरी चालेल आणि असंच टाकलं तरी चालेल. तर मी असंच टाकणार आहे, मी फ्राय नाही करणार आहे. लसूण अद्रक भाजून झालेलं आहे, तर धना पावडर घालते दोन चमच, एक चमच हळद, घाटी दोन चमच, मिरी लाल तिखट थोडंसं, कांदा लसूण मसाला एक भाजून घ्यायचा आहे मसाला. आणि मग याच्यामध्ये आपल्याला हे वाटून घेतलेलं वाटण हे एकत्र चांगलं मस्त भाजून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. थोडंसं पाणी घालते याच्यात, मसाला आपला जळणार नाही. मिक्सरच्या भांड्याला थोडासा मसाला होता वाटण, ते त्याच्यातच पाणी घालून घेतलेलं आहे थोडंसं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एकत्र चांगलं मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे.
Later.
आणि आपला मसाला मस्त भाजलेला आहे, पाहू शकता कसं साईडने तेल सुटलेलं आहे. काळा मसाल्याचं कालवण एवढं भारी लागतं हे, एकदम चिकन सारखं मटन सारखं कालवण लागतं. तर आता आपल्याला याच्यात हे सुरण टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. कोकम टाकते, कोकम टाकल्याने थोडं आंबट अशी चव येते सुरणला. भरपूर लोक बोलतात की सुरणनी घशामध्ये खाज येते, खवखवपणा येतो. तर अशी भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, कोकम वगैरे टाकून आणि हळद मिठामध्ये पहिलं उकडून घेऊन. तर तसं केल्याने खाज नाही येणार तुम्हाला शंभर टक्के. अशा प्रकारे भाजी कालवण तुम्ही बनवून बघा, एवढं भारी आणि टेस्टी बनतं हे. अशीच रेसिपी फॉलो करा तुम्ही, नक्की तुमचं कालवण असंच छान बनेल. एवढा खमंग असा सुगंध सुटलेला आहे भाजीचा. हे मिक्स करून घेतलेलं आहे चांगलं. तर आता मी याच्यात पाणी टाकणार आहे. ग्रेव्ही तुम्हाला जशी हवी तशी, पातळ घट्ट थोडी, त्यानुसार तुम्ही पाणी टाकायचं आहे भाजीमध्ये, कालवणामध्ये. गरम पाणी टाकलं ना तर तरी पटकन येते भाजीला. चला तर मी ग्रेव्ही जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकून घेतलेलं आहे. मस्त बघा पाहू शकता तरी पण आलेले. गरम पाणी टाकलं ना पटकन भाजीला तरी येते, थंडही टाकू शकता, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून पाच दहा मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे स्लो गॅसवरती.
चला तर दहा मिनटं झालेले आहेत भाजीला. भाजी बघा मस्त शिजलेली आहे आणि किती सुंदर तरी आलेली आहे भाजीला. भाजी नाही, कालवण, काळ्या मसाल्याचं कालवण सुरणचं खूप छान टेस्टी असं कालवण बनलेलं आहे. तर गॅस बंद करूया आणि याच्यावरती कोथिंबीर टाकायची आहे मस्त. आणि फ्रेंड्स, माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रेसिपीज माझ्या नक्की ट्राय करा. तुम्ही पण अशी असं अशा प्रकारचं कालवण बनवून बघा, नक्की तुमचंही कालवण असंच टेस्टी बनेल. So thank you for watching. Bye bye.